काय सांगाल देवेंद्र फडणवीस यांना भाजपनी गट निवडलेला एकंदरीत मुख्यमंत्री होण्याचे शुभेच्छाच आहे काय पण ही सरकार जनतेच्या मतातली नाही या ज्या पद्धतीने लोकांच्या भावना व्यक्त केल्या काल त्यांनी स्वतःच्या पैशानीच बूथ लावून मतदान करण्याचा त्यांनी जो प्रयत्न केला आणि आम्ही दिलेली मत ही ज्या उमेदवाराला दिली त्या उमेदवाराला गेली नाही आणि हे दुसऱ्या उमेदवाराला गेलेली आहे अशा पद्धतीचा आक्षेप त्यांचा आहे जवळपास पंचवीसशे मतदानाच गाव हे आहे आता पंचवीसशे मतदानाच्या गावाच्या लोकांचं या पद्धतीचं मत असेल महाराष्ट्रामध्ये ती परिस्थिती आहे आणि सरकारने काल ज्या पद्धतीनं त्यांना त्यांच्या मताचा अधिकारापासूनच त्यांना दूर ठेवण्याचा जो प्रयत्न केला पोलिसांच्या दबावाखाली एकशे चौवेचाळीस कलम लावून जमावबंदीचा आदेश त्या ठिकाणी लावले आणि त्यांना कारवाई करण्याची भीती दाखवली त्यांचे सगळे बायलेट आणि त्यांचे सगळे त्या पेट्या सगळ्या तिथून उचलून नेल्या गेल्या हे खऱ्या अर्थानं महाराष्ट्रात केंद्र सरकारच्या रूपाने एक ठोकशाही हुकुम या हुकुमशाही आणण्याचा प्रयत्न सुरू झाला आहे का हा एक प्रयत्न त्या ठिकाणी आहे त्यामुळे या सगळ्या व्यवस्थेवरची चर्चा होणं गरजेचं आहे हे प्रत्येक पक्षाचा गटनेता होणार ते चालत राहणार ही ही एक पद्धत आहे पण एक गोष्ट या ठिकाणी आहे लोकांच्या मताचा अधिकार हा लोकशाहीमधला सगळ्यात महत्वाचा आहे पण तोच अधिकार अबाधित आहे की नाही हा प्रश्न आज महाराष्ट्राच्या निमित्तानं पातळीवर याच्यावर होते अं प्रयत्नांमुळे देश हल्ला अनेक नॅशनल चॅनलनी याच्यावर डिबेट आणले त्याच्यावरही चर्चा झाली आणि जे पोलिसांच्याच माध्यमातून त्यांचं मत म्हणजे त्यांचं बूथ कॅप्चरिंगचं जे काम काल पोलिसांच्या माध्यमातून सरकारने करवलं हे खऱ्या अर्थानं घृणास्पद आहे त्यामुळे हे लोकांच्या मनातलं सरकार नाही असं म्हटलं वावं ठरणार नाही भाताची परीक्षा एका सीटावरून केली जाते तशीच परिस्थिती आज महाराष्ट्रामध्ये आहे त्यांना सुधीर भाऊनी इंडियन एक्सप्रेसच्या मुलाखतीत सांगितलं की लाडक्या दोन एकवीसचे जाहीरनामा सादर करण्यात आला होता पंधराशे ते एकवीसचे तर जवळपास पुढच्या भाऊबीजापर्यंत हो होऊ शकतं आणि अडीच लाखापेक्षा जास्त ज्यांचं हे आहे उत्पन्न त्यांना हे लाभ मिळणार नाही आता सरकारला सुरू टोक आहे आज जो संगीत कृतीचा जे तालीम चाललेली होती गेल्या दहा दिवसापासून हे ये येत्या होऊ द्या म्हणत त्यांना एवढी काही कशा आला पण काल दोन मुलांनी पैसे नाहीत म्हणून ड्रग घेता आला नाही आणि ड्रग घेता आला नाही म्हणून त्यांनी आत्महत्या केली महाराष्ट्रासाठी सगळ्यात महत्वाचा काळा दिवस म्हटलं तर चालेल महाराष्ट्र स्वाधीन करण्याचं पाप या सरकारने केलं त्यामुळे तरुण तरुण परुण मारतात आहे त्याच्यावरची काळजी होण्याची गरज आहे आमचा देश तरुणांचा देश आहे महाराष्ट्रात तरुणांची संख्या जास्त आहे हे तरुणांची संख्या जास्त असताना महाराष्ट्रामध्ये तरुणांच्या जीवनाशी खेळण्याचं पाप, जी सरकार पाप जी ते चा चा जे सरकारच्या माध्यमातून सुरू आहे गुजरातला ड्रग इथं आणायचा आणि महाराष्ट्रातले उद्योग गुजरातमध्ये पाठवायचे आणि सगळ्या तरुणांना ड्रगचच्या स्वाधीन करायचं पाप जे चाललेलं आहे त्याच्यावरची चर्चा व्हायला पाहिजे आणि त्यासाठी सरकारच्या उपाययोजना काय का करता येईल सरकार सरकार त्याच्यावर बोलायला तयार नाही त्यामुळे लडकी बहीण वगैरे हे जे चाललेलं आहे एकीकडे महागाई वाढवून टाकली तस निवडणुका झाल्या तशीच महागाई वाढली त्यामुळे पैसे तर उलटे त्यांच्या खिशातून काढणं चालूच आहे त्यामुळे त्या विषयावरची चर्चा विधानसभेत आम्ही करू त्यांना आता काय बोलायचं आहे कोणतं खातं भेटतं की नाही भेटत त्याच्यामुळे अजून त्याही चर्चा आहे त्याच्यामुळे आत्ता त्याच्यावरची चर्चा होऊ शकत नाही विधानसभेत एक उपमुख्यमंत्री दिल्लीत आहे एक काल हॉस्पिटलला गेले होते कस बघताय संगीत खुर्ची हा शब्द वापरला आज या सरकारसाठी खऱ्या अर्थानं मोठ आणि महाराष्ट्राच्या जनतेसाठी बोध घेणारा हा विश्व आहे एकीकडे एक आम्हाला सांगायचं की सरकार सव्वीस तारखेपर्यंत या सरकारची मुदत हो आहे राष्ट्रपती राजवट लागेल मग आज आपण तर तीन तारखेमध्ये आलो चार तारखेमध्ये आले अजून झाले झालं आता सव्वीस आणि चार आठ दिवस झाले त्याने राष्ट्रपती राजवटला गेले म्हणजे ही जी काही लोकशाहीची थट्टा करण्याचा जो प्रकार आहे मागच्या वेळेस भगतसिंग कोश्यारी होते त्यांनी एक वेगळी थट्टा केली आणि आताच्या राज्यपालांनी सुद्धा त्याच्यापेक्षा मोठी थट्टा केली काने चा माननी मुझे इस या मुझे या चा का राष्ट्रपती राजवटीचं शिफारस मान्य राष्ट्रपती मोदीकडे पाठवलं हे सगळे प्रश्न आहे त्यामुळे या लोकशाहीच्या व्यवस्थेवर एक मोठी चर्चा विधानसभेत घडवली पाहिजे अशी आमची भूमिका राहणार आहे नाहीतर लोकशाही संपेल तर सरकार वगैरे हा सगळा विषय गोन आहे त्याच्यावर याच्यावरची चर्चा याच्यावरची रेमेडी लोकांचं मत जे आहे तो क, ते कसं कायम राहील लोकांचा अधिकार कसा का कायम राहील याच्यावरची चर्चा सरकारला भीतीच नाही जनतेची त्याच कारण असं आहे की जनतेतली मनातली भीती सरकारच्या मनातून निघणं हाच खऱ्या अर्थानं लोकशाहीला घातक आहे आणि म्हणून मनमानी पद्धतीने महागाई वाढवायची बेरोजगारी वाढवायची खाजगीकरण करायचं फडणवीसांनी सांगितलं की आम्ही खाजगीकरण करणार नाही आता कॉन्ट्रॅक्टी बेसीवर कॉन्ट्रॅक्टी बेसीवर आम्ही नोकऱ्या घेणार नाही अभी परमानेंट कर फडनवीस को गटनेता चुना गया है कहीं ना कहीं ऐसा लगता है कि मुख्यमंत्री अब भाजपा का नाम जाहिर होगा पिछले आठ दिनों से ये चल रहा था सिलसिला कैसे आठ दिन से? नहीं दस दिन हो गया। तो ऊपर हो गया ठीक है गट नेता उनको डिसाइड किया उनके पार्टी ने उसको हम शुभेच्छा देते लेकिन सबसे बड़ा महत्व की जो कल मार्कनवाड़ी में जो जिस तरह से लोगों ने आगे आकर आग कि हमने जिसको वोट दिया वो वोट उस कैंडिडेट को नहीं दूसरे को गया यही अगर किसी के मन में संशय आना यही सबसे बड़ी लोकशाही में लोगों के वोट के अधिकार का हनन हो रहा है ये स्पष्ट होता है और इसलिए कल हम चुनाव आयोग के पास भी गए थे चुनाव आयोग को भी हमने इस विषय को रखा चुनाव आयोग ने भी इसको गंभीरता से लिया है हमको अभी रिटर्न में वो लिख के देंगे उसके बाद अगर वो हमारा समाधानी तो समाधान नहीं होगा तो हम सुप्रीम कोर्ट में भी जाएंगे क्योंकि लो, ये लोकतंत्र बचना ये हमारे लिए सबका सबका दायित्व हो जाता है चौथा स्तंभ का भी उतना ही जवाबदारी है आज महाराष्ट्र की कल मार्केवाड़ी की जो घटना हुई वो पूरे देश ने नहीं तो दुनिया ने उसको आ, उसकी दखल दी है और उसकी चर्चा सब तरफ चल रही है महाराष्ट्र में जो चुनाव हुए तब से ही लोगों के मन में एक शंका है कि हमारे मन हम, हमने जिसको वोट दिया वो सरकार नहीं बन रही ये सब लोगों में है तो एक पार्टी एक पा, पा, हम पॉलिटिकल पार्टी वाले हैं ऐसे नहीं सामान्य जनता के लिए यही भावना है तो ऐसा सब जब जब हो रहा है तब ये सबसे बड़ा महत्व है चुनाव होते जाएंगे उस पार्टी का नेता होगा हमारे भी पार्टी में नेता बनेगा सब पार्टियों में चलेगा कि नेता बनाने की प्रक्रिया लेकिन लोकतंत्र नहीं रहेगा तो ये कहाँ से घट नेता बनेगा और लोकतंत्र ही खतरे में आया है इसलिए कल चुनाव आयोग के सामने हम लोगों ने ये पूरी उस में बात रखी है और मुझे लगता है कि लोकतंत्र बचाने के लिए चुनाव आयोग भी इसमें दखल लेगी और

इस इलेक्शन में गलत काम किया है रावलपिंडी के 13 एमएनए की सीटें जो हारे हुए लोगों को हमने जितवाया है लोगों की 70 हजार की लीड को हमने उनकी शिकस्त में बदलाया है और आज भी हमारे लोग बैठ के जेल ही होने लगा रहे हैं मैं माजरे चाहता हूँ अपने तमाम रिटर्निंग ऑफिसर से जो मेरे मातहत काम कर रहे थे जो बेचारे रो रहे थे जब मैं मैंने इस मुल्क के या इस के साथ जो गलत काम किया है मुझे रावलपिंडी के कचहरी चौक पे सजाए मौत दी जानी चाहिए और मेरे साथ चीफ इलेक्शन कमिश्नर और चीफ जस्टिस ऑफ पाकिस्तान को भी इसी चौक में सजाए मौत दी जानी चाहिए कि हमने इस मुल्क के साथ जितना बड़ा गलत काम किया है मैं नहीं चाहता कोई कतर वाली तस्वीर दोबारा देख सकूं जो काम हमने किया है मैंने किया है ये मुझे जेब नहीं देता था इसी वजह से मैंने अपने ओहदे से अपनी सर्विस से सब चीजों से इस्तीफा दे दिया है और मैं जो इतना बड़ा जुर्म किया है इसके लिए मैं अपने आप को जो क्राइम मैंने किया है अपने आप को मैं पुलिस के हवाले करता हूं कि मुझे इसकी भरपूर तरीके से सजा दी जानी चाहिए Thank you very much. तिथं पण मशीन मध्ये मतदान होत आणि तिथं पण हाच खेळ खेळोपा आणि ते स्वतः अधिकारी सांगतोय निवडणूक अधिकारी की सत्तर हजार मताच्या फरकावरही हो आम्ही त्याला हारवून पडलेल्या लोकांना आम्ही जिंकवलं तर आज महाराष्ट्रामध्ये तीच घटना झालेली आहे आणि त्या घटनेला खऱ्या अर्थानं निवडणूक आयोगाने म्हणून आम्ही बाय प्रो, प्रोसिजर आम्ही चाललो निवडणूक आयोगाकडे आम्ही आमची तक्रार केलेली होती आणि हा जो खेळ चाललेला आहे लोकशाहीचा खून करण्याचा गेलं पाहिजे एवढीच असं वाटत प्रत्येक जण आपल्या आपल्या पतीच विश्लेषण करतात आहे विश्लेषण जे आहे ते काल आम्ही निवडणूक आयोगापुढे मांडलेला आहे निवडणूक आयोगाने सुद्धा त्याच्यावरच गांभीर्याने ही सगळी बाब घेतलेली आहे आणि मतदान कसं वाढलं आणि काही ठिकाणचं मतदान कसं कमी करण्यात आलं आणि लाट मध्ये कमी करण्यात आलं कोणी अर्ज केले होते आणि त्यांची मतं कमी करायचा प्रयत्न केला होता या सगळ्यांचे आम्ही उत्तर मागितलेले आहेत महाराष्ट्रामध्ये गमतीचं तुम्हाला असं सांगतो की महाराष्ट्रामध्ये ऐंशी ते एकशे वीस वर्षाचे जी संख्या आहे आज महाराष्ट्रात ती मोठी संख्या आहे ती संख्या अशी आहे की म्हणजे आपल्याला आणि आमच्या राज्याच्या जनतेला कळेल की नेमकं महाराष्ट्रातल्या या वोटिंग लिस्टमध्ये काय काय गडबडी आहे आपण पाहिलं असेल की महाराष्ट्रामध्ये जवळपास सत्तेचाळीस हजार लोक महाराष्ट्रामध्ये ऐंशी ते एकशे वीस वर्षाचे आणि ती संख्या जे आपण इकडे पाहिलं तर शंभर ते, ते एकशे वीस ची संख्या जी आहे ती पण जवळपास दोन हजारच्या जवळ महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त समजा या पद्धतीची संख्या असेल वोटर लिस्ट आता ते कुठं कुठं आहे ते पण आम्ही मागितले नाव की हे नाव कुठले आहे नेमके कारण आमच्याजवळ आहे पण निवडणूक आयोगाचे चाकडी आमच्याकडे आले तर मग अजून पुन्हा त्याच्यावरच होईल मतदानामध्ये जे याद्यांमध्ये जो घोळ आहे कारण की पारदर्शकता हा त्याच्यातला महत्वाचा इशू आहे निवडणूक आयोग वारंवार आणि सुप्रीम कोर्टात सांगतो की आम्ही पारदर्शतेसाठी आम्हाला ईव्हीएम पाहिजे मग पारदर्शतेसाठी ईव्हीएम पाहिजे असेल तर मग तुम्हाला मतदान झाल्यानंतर रात्री साडे अकरा कशासाठी वाजले मग त्याच्यातही तुम्ही थांबले नाहीत तर मग तीन वाजता पुन्हा दुसऱ्या दिवशी पुन्हा आपण दहा लाख मतदानाचा आकडा जाहीर केला तर एवढं सुपरफास्ट या व्यवस्था ऑनलाईनवाल्या असताना तुम्हाला एवढा वेळ का लागतो सगळे प्रश्न या ठिकाणी निर्माण झाले

दोन्ही गोष्टी तुम्ही सांगताय तक्रार करणारे या निमित्त तक्रारी झाली हायकमांडला निर्णय घेऊ द्या यामुळे काँग्रेस पक्षातला अंतर्गत विषय आहे आणि ही काही पद परमानंट नसतात त्यामुळे या, या पदांच्या बाबतचा जो असतो तो निर्णय हायकमांडचा असतो त्यामुळे माध्यमाला चालवायसाठी ठीक आहे पण असं कुठलाही विषय अजून नाही वो हिंदी में जानना चाह रहा था पूरा एक तरीके से छब्बीस तारीख को सरकार समाप्त हुई उसके बाद भी आठ दिन उन्होंने लिए गवर्नर के पास जाएंगे सरकार स्थापना के लिए देखो सबको पता था कि महाराष्ट्र की सरकार को 26 तारीख को जो लास्ट उसकी आ, उसका जो ये था थाना था वो खत्म होने वाला और छब्बीस तारीख तक कोई सरकार नहीं बनी तो महाराष्ट्र में राष्ट्रपति राजवट लगे फिर ये संगीत खुर्ची का खेल जो महाराष्ट्र में चल रहा है कौन बनेगा मुख्यमंत्री कौन किसको कितना मलाईदार डिपार्टमेंट किसको मिलते है उसके ऊपर का जो संगीत खुर्ची चल रही थी तो उसको आज चार तारीख आ गई अभी तक सरकार नहीं बनी तो राज्यपाल महोदय ने राष्ट्रपति शासन की सिफारिश क्यों नहीं राष्ट्रपति जी महोदय को की ये सवाल ही, इसमें खड़ा होता है क्यों नहीं केंद्र सरकार ने इसमें दखल लिए क्योंकि कानून सबके लिए समान होता है ऐसा जब किया जाता है तो बीजेपी के लिए अनेक कानून महाराष्ट्र में या देश में नहीं हो सकता लेकिन मनमानी कर रहे हैं लोकतांत्रिक व्यवस्था से चुनके नहीं है हम करो सो कायदा है लोगों का डर खत्म हो गया है और राज्यपाल महोदय भी हम सब लोग कोई भी संविधानिक पद पर बैठा हुआ आदमी उसको देश के लोगों की रक्षा करना राज्य के रा, जनता की रक्षा करना ये दायित्व हो जाता है लेकिन गवर्नर हो या सरकारें हो केंद्र सरकार हो किसी को लेना देना नहीं क्योंकि लोगों के वोट का उनको अब जरूरत ही रही नहीं है ऐसी परिस्थिति जब बनी है और इसलिए आज लोकतांत्रिक व्यवस्था का जो खून दहाड़े करने का काम इनके वजह से शुरू है उससे महाराष्ट्र में भी आपने देखा होगा कि जब सरकारें नहीं बनती तो किसानों की आत्महत्या बढ़ी कल ही दो बच्चों ने उनको ड्रग नहीं मिला क्योंकि ड्रग की आदत ही गिरी हुई है पैसा नहीं है और पैसा नहीं है और ड्रग नहीं मिला करके बच्चों ने आत्महत्या कर ली तो ये बड़े बड़े हादसे जो हो रहे हैं नई जनरेशन को बर्बाद करने का काम जो बीजेपी कर रही है उसका परिणाम महाराष्ट्र ही नहीं तो, तो पूरा देश भुगत रहा है इसलिए लोकतांत्रिक व्यवस्था जो आज खतरे में आई है उसको माननीय सुप्रीम कोर्ट ने इसको सुमुटो अपने तरफ लेकर इस लोकतांत्रिक व्यवस्था को बचाना चाहिए यही मांग हम कर सकते